श्रोते हो, आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला जेव्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो तेव्हा जीवेद शरदः शतम अशा शुभेच्छा देतो. अर्थात तुम्ही पुढचे 100 वर्ष आनंदाने आणि समाधानाने जगा अशी सदिच्छा व्यक्त करतो. आजच्या अमृत कलश कार्यक्रमात आपल्याला पाहुणे म्हणून जे लाभले आहे तेही असं एक चिरतरुण व्यक्तिमत्व. वय वर्ष फक्त 100. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, वय वर्ष फक्त 100. आज आपल्या कार्यक्रमात आले आहेत अशा व्यक्ती ज्यांच्या हातून जन्म घेतलेली प्रत्येक सतार म्हणजे एक नवीन सूर, एक नवीन भावना. त्यांनी आयुष्यभर लाकडाला आत्मा दिला आणि त्या आत्म्याला संगीताचं रूप. आपल्या आजच्या खास पाहुण्यांचं नाव आहे हाजी अहमदसो आबासों सतारमेकर, मिरजमधले प्रसिद्ध सतारमेकर, ज्यांचं वय वर्ष 100 आणि अजूनही सतार तयार करण्याची तीच निष्ठा, तीच बारकाई त्यांच्या हातात आहे. सर, आपण गेली 100 वर्ष संगीताच्या या अद्भुत परंपरेला आपल्या हाताने आणि कलेने आकार दिला आहे. इतक्या दीर्घ प्रवासानंतर आज आपल्याशी संवाद साधण्याची ही आम्हाला संधी मिळाली आहे, हे आमचं अहोभाग्य. आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत आहे सर. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला मुख्य म्हणजे तुमचं बालपण हे मिरजलाच गेलेलं आहे. हां, तर आपलं बालपण कसं होतं, आपण ह्या सतार बनवण्याकडे कसे वळलात याबद्दल आमच्या श्रोत्यांना नक्कीच जाणून घ्यायला आवडेल, तर त्याबद्दल काय सांगाल?
मी जे आहे ते खास घराण्याचे आम्ही लोक आहे.
बरं.
आणि मी आमचे काका नबीसाहेब म्हणून होते, त्यांच्याकडे मी काम शिकून तयार केलो. आणि त्याशिवाय अब्दुल करीम खानसाहेब, विनायकराव पटवर्धन, गजाननबुवा जोशी अशा मोठ्या मोठ्या व्यक्तीकडं फिरलं, सगळ्याला वाद देत आलो आहे.
बरं.
आणि अजून बी देतो आहे. आणि माझे मुलं बी हेच काम करतात. आणि आम्ही खास म्हटलं म्हणजे मोदींसाहेब घराण्याचे आम्ही लोक आहे.
बरं.
मोदीसाहेब घराण्याचे एकच व्यक्ती, त्यांच्याकडे आम्ही काम शिकत आलेलं आहे. आणि काम शिकून आम्ही हे केलं आहे. तर सुरुवातीला मिरजेला जे सतार तंबूर तयार झाले, कसं झाले, सांगली संस्थानवाले पुण्याला गेले होते. त्यांनी एक कार्यक्रम ऐकायला, पाकिस्तानचे खासदार होते.
बरं.
त्यांनी बोलवून घेतली, मग त्यांनी गाणं ऐकले. नवरात्राला सांगलीत प्रोग्राम ठेवले त्यांनी. आले खानसाहेब. येताना संस्थानमध्ये काय झालं, तंबोरा खराब झाला. तर लगेच खानसाहेबांनी सरकारला सांगितलं, मी गाणार नाही मला, माझा तंबोरा खराब झाला.
मग त्यांनी म्हणायला लागले, मी इथं तयार करून घेतो. ठीक आहे मला. मग सांगलीत विचारले, कोण नाही. मग मिरजेला बाळासाहेब सरकारकडे आले. त्यांच्याकडे येऊन विचारले, असं असं आहे, तर माझ्या ह्याच्यामध्ये वर्कशॉपमध्ये एक हा एकटा, त्याला बोलवून घेतो, विचारतो. मग त्याला बोलवून घेऊन विचारले, यांचा तंबोरा खराब आहे. महाराज, तंबोरा हे नाव आत्ता ऐकतो मी, डोळ्यानं बघितल्याशिवाय मला सांगता येत नाही. मग त्यांनी आणून दाखवले, तर मधले दोन तारा वेगळे वेगळे वाजत होते, एक जीव वाजायला पाहिजे.
अच्छा.
मग त्यांनी मला, मी करून देतो मला. मग त्यांनी तयार केले. तयार केल्यानंतर एकदम फर्स्ट क्लास वाजायला लागला. मग खानसाहेबला बोलवले बाळासाहेब सरकारने आणि त्यांनी मला दाखवले. हे मला माझा पहिल्यापेक्षा तंबोरा चांगला वाजता आणि फार चांगला कारागीर आहे. बाळासाहेब सरकारने काय केले, लगेच मोदी साहेबाला सांगितले की आपल्या वर्कशॉपमध्ये तंबोरा करायचं चालू करा. तेव्हापासून जे वाद्य तयार करत आलो आहे ते आत्तापर्यंत वाद्य तयार करत आलो.
बरं. सर, तुमचं बालपण मिरजेमध्ये गेलेलं आहे पूर्ण आणि तुमचं शालेय शिक्षण पण तिथेच झालं का? याबद्दल काय सांगता येईल?
माझं काय आहे, आमचे काका जे होते नबी साहेब, त्यांनी मला आपल्याला शिक्षणची गरज नाही, आपलं काम करायचं हे शिकायचं म्हणताना शिक्षणकडे आम्ही लक्ष दिलेलं नाही, फक्त सहीपुरतं शिकतोय. तेवढंच, त्याच्यावर काय नाही.
बाकी पूर्ण आयुष्य सतार मेकिंगमध्येच. बरं. सर, मला इथे हेच विचारायचं आहे की सतार बनवण्याचं जे शिक्षण तुम्ही प्रशिक्षण घेतलं ते वयाच्या कोणत्या वर्षीपासून घेतलं आणि यामध्ये तुमचे गुरु कोण, तुम्हाला शिकवणारे कोण?
मला शिकवणारे म्हटलं म्हणजे नबी साहेब म्हणून आमचे काका.
बरं.
आणि रहमत का खासाब धारवाडचे, त्यांचा एक शिष्य आला.
बरं.
जवारी काढायला, त्याला होतं 7 तारा. मग त्यांनी जवारी बिवारी काढून दिली, वाजून बघितला. मग तो आपल्या गुरुला रहमत खासाबला दाखवला, कोण केलं तर मिरजेला असं. मग त्यांनी स्वतः आली, मला मला एक सतार करायची आणि मी राहतो मला तुमच्याजवळ आणि मला पाहिजे तसे करून द्या. आणि त्यांनी चालू केले काम.
अच्छा.
तर त्यांची सतार काय होती, 18 पडदे आणि 11 तरफ हे लावून सतार तयार केली.
बरं.
केल्यानंतर एकदम सुंदर वाजायला लागली. त्यांनी मग राहिले 2-4 तंबूर तयार सतारी तयार केले. मग अलाउद्दीन खासाबला कळलं, मला मला एक सतार करून त्यांना सतार केली.
अच्छा.
तर त्यांना काय होतं, 13 तरफ आणि 19 पडदे बांधून खरंच पंचमची सतार केली. म्हणजे रविशंकरचे गुरु. मग ते तयार केले, खूप झाले. तेव्हापासून जे सुरुवात झाली वाद्याची सतारी करायचं, मग हे झालं. मग नंतर अब्दुल करीम खासाब आले मिरजेला आणि दर्ग्यात परसालीमध्ये राहिली. मग दर्ग्याचे लोक मला असं असं खानसाब आलात, मला पाटाचं गात बसतात, भेटा. मग जाऊन भेटले आमचे काका, त्यांना घरी आणले, बायका मुलासनी सगळ्यासनी. मग त्यावेळेला त्याला तंबोराची जी जोडी केली ती अशी जोडी केली, अजून तंबोरा आहे ती. गंगूबाई हंगल आले, पटवर्धन बुवा आले, मला तंबोर सगळ्यांना देत देत करत करत माझ्याकडे एक फॉरेनचा मनुष्य आला. त्याला काय होतं, सूरशिंगार हे वाद्य करायचं होतं. त्यानं कलकत्त्यात करून घेतला होता, वाजवलं नाही. मला मला सूरशिंगार करून देता काय? मी हो म्हणून सांगितलं करून देतो, पण मी बघितलंच नाही तर मी काय सांगणार. मग माझ्या लक्षात आलं, अलाउद्दीन खासाबकडं होतं मला.
अच्छा, ते वाद्य होतं.
मग जाऊन त्यांच्या मुलीच मी भेटलो, मुंबईला राहत होती. मला हा सूरशिंगार पण सुटलं, सगळं खराब झालं, मला दाखवा म्हटलं. मी टेप घेऊन गेलो होतो सगळ्यात, टेपवरनं सगळे मापं घेतलो, म्हणलं घेऊन जातो आणि तयार करून. त्याने मला घराच्या बाहेर न्यायचं नाही, हिथं राहावा आणि हिथं करा. म्हटलं ठीक आहे म्हटलं. मग त्याचे फोटो काढलो, सूरशिंगार तयार केलो. तो फॉरेनचा मनुष्य आला, बाजूला एवढं खुश झाला तो, तर माझ्याकडनं 8 सूरशिंगार करून घेऊन गेला.
अच्छा, म्हणजे 8 वाद्यांची अजून ऑर्डर दिली त्यांनी. अच्छा सर, मला इथे हे विचारायचं आहे की एक उत्तम सतार बनवण्यासाठी कोणत्या लाकडाचा वापर केला जातो आणि ती सतार, एक सतार बनवण्यासाठी अंदाजे किती दिवस लागतात?
एक सतार करायला झाली कमीत कमी 1 महिना लागतो.
अच्छा.
आणि ते आम्ही जे करत होतो ते सागवान लाकडाची. आणि सागवान लाकूड असं पाहिजे कमीत कमी 5 वर्ष सीझन झालेलं.
अच्छा.
मग त्या वाद्यात आम्ही 2 गळे, 2 दांड्या करायचे.
अच्छा.
महिना 2 महिने ठेवायचे, त्याला बेंड येतं का काय येतं बघायचं. बेंड बेंड नाही आलं मग सतार करायची, सतार उत्तम वाजायची.
बरं सर, आता हे सतारवरचं जे काम करतो ते हाताचंच कौशल्य असतं त्याच्यामध्ये.
हाताचं, मशिनरी नाही.
तर याच्यामध्ये हाताने काम करताना कोणतं कौशल्य तुम्हाला महत्त्वाचं वाटतं आणि आता नवीन तंत्रज्ञानाचा आधुनिक जी प्रणाली आहे, टेक्निक, त्याचा वापर तुम्ही सतार मेकिंगमध्ये करता का?
आता लोकांनी मशिनरी आणल्यात, मशिनरीचा उपयोग होत नाही. का होत नाही? सतारीला जाडी किती पाहिजे, ते मशिनरीवर होत नाही.
बरोबर.
हातानं सोलून आम्ही ती जाडी बरोबर करतो आणि तबकडी जी आहे ते बिरीत ठेवतो. त्या जागी किती जाडी पाहिजे त्या हिशोबाने ते सोल काम करून आम्ही करतो आणि कच्ची फिटिंग करतो, पक्की नाही. त्याला तारा लावतो, वाजवून बघतो, करेक्ट आलं म्हणलं मग फिट करून मग त्याला नक्षी बिक्षी करत बसतो.
अच्छा. सर, आता गेल्या इतक्या वर्षापासून आपण सतार मेकिंग या बिझनेसमध्ये आहात, हे करताय तुम्ही, तर तुमच्या तरुणपणी सतार बनवणं आणि आजचं जे तंत्रज्ञान आहे सतार बनवण्याचं, याच्यामध्ये तुम्हाला कोणता मुख्य फरक जाणवतो?
आम्ही जे जे पूर्वी करत होतो त्या सतारीला जे गॅरंटी जे असायची ते आत्ताच्या ह्याच्यामध्ये ती गॅरंटी नाही.
अच्छा.
लाकूड बदललं आहे. आता काय झालं आहे, देवदार लाकूड लाल, त्याला तून म्हणून नाव ठेवलं, पण ते किती करतात त्यांनी महिन्यात 5 4 4 5 5 सतारी करतात. ते आपल्या हातानं होत.
अच्छा.
एक महिन्याला एक.
बरं सर, मला इथे विचारायचं आहे तुम्हाला की मशीन आणि आता हे मॉडर्न जे तंत्रज्ञान आहे, टेक्निक आहे, तर याचा पारंपरिक ही कारागिरी जी आहे सतार मेकिंगची, याच्यावर काही परिणाम झाला आहे का? असं याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आणि त्याच्यामध्ये परिणाम म्हणजे हे आहे, आर्टिस्ट चांगला वाजवणारा असला तर त्याला मेंढ कामामध्ये जे सूर यायला पाहिजे ते आत्ता येत नाही.
अच्छा.
मशिनरीमध्ये केलेलं आणि हातानं केलेलं सतार राहिली करेक्ट मशिनरीत या.
बरं.
तर ते गिऱ्हाईक काय अजून बी ते गिऱ्हाईक लोक माझ्याकडे येतात.
अच्छा.
अजून बी.
म्हणजे वर्षोवर्षांपासून जे तुमच्याकडे रेग्युलर येतात ते
आता अलाउद्दीन खसाब आले होते परवा.
अच्छा.
त्यांचा अमेरिकेला होते.
बरं.
प्रोग्रामला सतार वाजत नाही म्हणताना अमेरिकेहून मिरजेला आले आणि दाखवले, हे असं असं. म्हणलं खसाब, म्हणलं पडदं कोण बांधलं? असंच एकट्यानं बांधलं, चुकीचं आहे म्हणलं, सगळं उघडून बांधायला पाहिजे, कर म्हणा.
अच्छा.
मग ते केलो, वाजवून बघितले, एक दिवस राहिले आणि परत फरक का पडतं का सुरामध्ये.
सर, आता तुमची पिढी, तुमच्या आधीची पण पिढी या सतार मेकिंगमध्ये आहे, तर आता तुमच्या कुटुंबात पुढच्या पिढीने ही कला हे चालवतात आहे का? तुमच्या पिढीमध्ये आता सध्या कोण कोण आहे सतार मेकिंगमध्ये?
माझा मुलगा आहे.
बरं.
नातू आहे. नातू इंजिनियर झालाय, पण हेच का.
अच्छा.
आणि नातूचा मुलगा आहे, ते आता काम करायला लागला माझ्याकडं.
हं, हं.
सर, आता सतार बनवण्याची ही जी परंपरा आहे ही टिकवण्यासाठी आणि या तरुणांना या कलेत रस निर्माण व्हावा यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना काय, आधी थोडं वाजवायला शिकायला लावतो. थोडं वाजवायला लागले का त्यांना सुराचं येतं आहे आणि त्या हिशोबाने त्यांनी करत बसतात.
ज्ञान अच्छा.
मग करताना मी समोर बसतो, मला दाखवतात, मग मी म्हणतो इथं नाही इथं सोडा, असं करा.
अच्छा. सर, तुमच्या आयुष्यातील एखादा अविस्मरणीय प्रसंग सांगता येईल का? कारण तुम्ही बऱ्याच मोठ्या दिग्गजांसाठी, संगीतकारांसाठी, संगीत क्षेत्रातल्या विविध कलाकारांसाठी आजपर्यंत सतार बनवलेली आहे. ते एखादा असा अविस्मरणीय प्रसंग नमूद करता येईल का?
माझ्याकडं पॅरिसहून एक दोघं जण आले होते.
अच्छा.
सतार करायला शिकायला.
शिकायला.
त्यांनी आधी गेले कलकत्त्याला.
बर.
कलकत्त्यात कोण
शिकवणारं मिळालं नाही.
मग तिथनं आले मुंबईला. मुंबईला आल्यानंतर देवधर मास्तर म्हणून होते, त्यांनी सांगितले, तुम्ही मिरजेला जावा, तिथं सतार होतं, आम्ही इथं तयार करून विकतो, मला तयार करत नाही.
बर. अच्छा.
मग मिरजेला आले, आमच्या आळीत 8 दिवस फिरले.
अच्छा.
सगळ्या दुकानात, माझ्याकडे आले नाही, कोण तयार नाही. तयार होईना, बसा माझं, मी बोलवतो. माझा दोस्त होता तो, त्यानं गाडी पाठवलं.
बर.
म्हणलं कापडं बदलतो, अंगावचे घाण नाही, मला असून ते बसा गाडीत. गेल्यानंतर दोघंजण बसले होते. ह्यांना भेटलाय का तुम्ही? नाही म्हणाले. लाकडापासून तार लावण्यापर्यंत हा एक मनुष्य आम्हाला मिरजेत काम करणार, बाकीचं कोण नाही.
अच्छा.
मला शिकवतील काय? जा मला मी. मग माझ्याकडे 9 महिने राहिली.
अच्छा.
त्याला कंप्लीट सतार करायला शिकवलं. तार लावून जवारी काढायची, त्यांची विजा संपली.
अच्छा.
संपल्यावर त्यांनी पुष्कळ खटपट केली, वाढून नाही मग मला बोलवले त्यांनी, मी येतो म्हणून सांगितलं.
अच्छा, पॅरिसला. अच्छा.
तर मी येतो म्हणलं. आमचे वडील म्हणायला लागले, आपल्याला देवानं काय कमी केलं आहे? जमीन आहे, घर आहे, धंदा आहे, आपल्याकडे सगळं बघ. तू एकदा तिथं गेलास का परत तू आमच्याकडे राहणार नाही.
अच्छा, म्हणजे ही भीती होती त्यांना. अच्छा.
आपल्याला जायचं नाही.
अच्छा.
मग मी पैसे परत पाठवलो तिकिटाचे ते सगळं. त्यांनी पुष्कळ मग दोनदा येऊन गेले माझ्याकडे.
म्हणजे मला वाटतं तुमचं कामच इतकं परफेक्ट होतं की देश विदेशातले लोकंसुद्धा तुमच्याकडे इथे शिकून आम्हाला तिथे येऊन परत शिकवा अशी त्यांची इच्छा होती. अच्छा सर, गेले कित्येक वर्षापासून आपण सतार मेकिंगमध्ये आहात, तर ही सतार बनवण्याची ही जी प्रेरणा आहे ही तुम्हाला कुठनं मिळते?
आमचे काका नबी साहेब, त्यांनी फार विद्वान, त्यांनी मला समोर हाताखाली आपल्या मुलाला घेतले नाही. मला घेऊन मला दाखवायचे, असं करायचं असं करायचं, सगळं करतात.
सर, आजपर्यंत आपण सांगीतिक क्षेत्रातल्या वेगवेगळ्या मोठ्या दिग्गज संगीतकारांसाठी सतार बनवलेली आहे, तर कोणत्या कलाकाराला, म्हणजे सगळ्याच कलाकारांना तुमचं काम बिलकुल आवडतच असेल यात काही शंका नाही आहे, पण एखादा कलाकार ज्याला तुमचं काम फार आवडायचं किंवा त्यांनी एक दाद अशी तुमच्या कामाला दिली असेल, असा एखादा कलाकार किंवा तो प्रसंग आठवतो का?
मी मुंबईला कार्तिक कुमार म्हणून आहे, सुरबार वाजवतो, त्याला मी एक सुरबार करून दिलो.
बरं,
त्यानं बघितला, काय मला सुरबार आहे का काय मला, हे बघा मला किती म्हणलं, डिझाईनकडे बघू नका, तुम्ही वाजवून वाजवत नाही, असं करा म्हटलं, एक काम करा, तुमचा बीन माझा बीन एका सुरात लावा आणि तुमचे 4 शिष्य बसलेले, त्यात कोणता शिष्य चांगला वाजवतोय ते शिष्य, मग त्या शिष्यालाच घेतले, रूममध्ये दिले आत पाठीमागं.
अच्छा,
मग त्याला काय सांगितलं मी, पहिल्यांदा तर तो गुरुजीचं सुरबार वाजू त्यानं वाजवायला लागला. त्यांना काय वाटलं की माझा सुरबार वाजवायला, बघा मला काय वाजायला लागलं, बघा म्हणलं आणि जरा बघा वाजून दे. वाजून झाल्यानंतर मग त्याला तुम्ही सांगा म्हटलं दुसरा घे म्हणून, माझा सुरबार घेऊन वाजवा बघा मला आस किती आहे त्याच्यामध्ये, गोडवापणा किती आहे, हे तुमच्या सुरबारमध्ये नाही मिळाला.
बरोबर,
उठा आणि जाऊन बघा म्हटलं. उठला आणि रूममध्ये गेला, बघितला, काय हो साहेब मला हे सुरबार मला सांगू दे, न पैसे घेता त्यांना सुरबार देऊन आलो.
अरे वा, क्या बात है.
परवा त्यांनी 1-2 वर्षाच्या मागं अमेरिकेहून मला पैसे एकाच हातानं पाठवले.
अच्छा.
आणि त्यांची तब्येत कशी काय ते कळवा. शिकार लोकांना आमच्या विचारले, अहमद साहेबाची तब्येत वारले मला, वारले म्हणून सांगून त्यांनी ऑर्डर घेऊन करून द्यायला लागले. ज्यावेळेस त्यांनी गोव्याला आले अकादमीला कार्यक्रमला, मी गोव्यात होतो.
अच्छा.
त्यांच्या मिसेसनं बघितले मला, स्टेजवर बसले होते वाजवायला, जाऊन पळत जाऊन सांगितले, हे सुरबार करायला मनुष्य आलेला आहे. बोली मला आधी. मग मी गेलो, तंबुरी जी आहे सुराची, तुम्ही वाजवायला बसा माझ्याबरोबर.
अच्छा.
बसलो मी.
वाजवले. मला 5-6 जणांना मी विचारलो, लोकांनी असं सांगितलं नाही, मला माझं समाधान अजून बी तुमचाच मी सुरबार वाजवतो कार्यक्रमला, बाकीचं कोणाचं वाजवत नाही.
अच्छा.
तर आत्ता पण मी अशा तऱ्हेनं काम करत आलो आणि अशा तऱ्हेने हे करून देवानं मला अजूनपर्यंत घटमुट ठेवलेलं आहे.
सर, आता इतक्या वर्षापासून आपण सतार मेकिंग करताय आणि संगीताची उपासनाच आहे ही, तर तुमच्यासाठी संगीत म्हणजे काय?
संगीत म्हणजे काय माहिती आहे का, आता लेडीज गाणारी आहे त्याचा सूर वेगळा असतो, त्या सुराचा तंबोरा ती कशी गाती आहे, काय वाती आहे, त्या हिशोबाने त्याचा तंबोरा तयार करून जवारी काढून त्यांना द्यावं लागतं. मग त्यांचं मन समाधान होतं, नाही तर होत नाही.
बरोबर.
आता विलायत का खासाब सतार वाजवतात, त्यांनी गंधार पंचम वाजवतात, खरंच पंचम नाही. तर मुंबईला एकदा देवधर मास्तरनी बोललेले होते आम्हाला.
बर.
मग त्यांच्याकडे बसलो, तर आमच्या काकाला नबीसाहेब या म्हणून बोलवले झाले देवधर मास्तरनी. विलायत का खासाब बघितले, नबीसाहेब आणि त्यांचा मुलगा अहमदसाहेब आहे का? होय म्हणाले.
अच्छा.
तर ठीक आहे मला बोलवा समोर. मला लोकांनी असं असं सांगितलं आणि मला गंधार पंचमीची सतार करून द्यायला पाहिजे.
अच्छा.
मग ते येऊन मिरजेला येऊन मी आणि काका मिळून त्यांना सतार केली गंधार पंचमची दिलो. तर मला देवधर मास्तरकडे घेऊन या.
अच्छा.
तिथं बघ, ते आता तिथं मिरजेला काय मुंबईला काय होतं, त्यांचा मोठा कार्यक्रम होता. त्यांनी आपली बी सतार आणली होती रूममध्ये, आपली बी सतार वाजवली आणि आमची बी सतार. प्रोग्रामला ही सतार वाजवणार.
अच्छा.
सतार वाजवले किती लोक आम्हाला हे करावं, सगळेजण आम्हाला म्हणाले आम्हाला करून द्या, आम्हाला करून, असं देत करत आलं.
अच्छा.
तसं देत करत आलं म्हणून देवाने आम्हाला डोळे फक्त कानं गेले माझे, आता एक वर्ष झाले. तर मुलगा माझा आता जवारीचं काम करतोय.
अच्छा. सर, हे सतार मेकिंग सोबतच मिजराबचं पण आपण काम करता? मिजराब.
हे मुजराब आता कुणी करत नाही, कुणाला येत नाही.
अच्छा. हां.
प्रत्येक कलाकाराच्या बोटाच्या मापा मी करतो आणि माझ्याकडे येतात. आणि जेव्हा का ठेवतो, कुठं त्या कार्यक्रमाला मुजरापेकांना कोणाला पाहिजे झाली, लगेच बोलवून घेतात. मग टाकतो, त्यांनी आपल्या बोटाच बरोबर घालून हे करून घेतात.
बर सर, आज वयाची शंभरी आपण पार केलेली आहे, तर आपली जीवनशैली कशी आहे सर? आपला दररोजचा म्हणजे सकाळी उठल्यापासनं ते रात्री झोपेपर्यंतचा आपला नित्यक्रम काय असतो?
सकाळी उठलो, चहा बी पिऊन नाश्ता केलो, कामावर बसतो.
म्हणजे अजूनही आपण काम करताय.
मग काम झाल्यानंतर जेवणाचं टायमिंग आमचं नसतं. एकदा कामाकडे लक्ष राहायला चालू झालं की ते हातातलं काम होऊसपर्यंत उठत नाही आम्ही जेवायला. हातातलं काम बरोबर मनासारखं झालं, मग उठून आम्ही जेवण बिवण करतो, त्याचबरोबर विश्रांती घेतो. आणि रात्रीचं टायमिंग नाही, कवा 11 वाजतात, कवा 12 वाजतात झोपायला. काम करत बसतो. रात्रीचं का करतो? आवाज दंगा बिंगा काय नसतं.
बरोबर.
शांत असतं टाईम, म्हणून आम्ही काम करत बसतो.
सर, आता जनरली आपण बघतो की वयाचे 58 किंवा 60व्या वर्षी लोक रिटायर होतात आणि त्याच्यानंतर रिटायरमेंटचं आरामशीर आयुष्य सगळ्या लोकांनाच हवं असतं. पण आज आपण एवढे 100 वर्षाचे आहात आणि आजही आपण सतार बनवत आहे, त्या कामात पारंगत आहे आणि अजूनही करता आहे. तर याच्या मागचं रहस्य काय आहे सर, हे सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल. कारण वय वर्ष 100 खरं म्हणजे आता या वयामध्ये हातपाय चालत नाही, माणूस पूर्णपणे थकलेला असतो, पण आजही आपण सक्षमपणे हे काम करता आहे. खरं म्हणजे ही खूपच कौतुकाची आणि आश्चर्यजनक गोष्ट आहे. तर यामागचं गूढ रहस्य काय आहे ते श्रोत्यांना जरूर जाणून घ्यायला आवडेल. तर काय सांगाल आपण?
आम्ही इतका वर्ष काम करतोय, किंवा गव्हर्मेंटमध्ये अर्ज करायचं किंवा आपल्याला पेन्शन मिळावं म्हणून असे काय आम्ही भानगड केलेले नाही. आम्हाला देव देत आहे आणि मोठे कलाकार आले म्हणजे त्यांनी काम करून आणि पैसे वर देतात खर्च, असं माझं चाललेलं आहे.
बरं सर, आपल्या उपलब्धीसाठी पण मला वाटतं उस्ताद बालेखा मेमोरियलतर्फे पण आपल्याला आजीवन उपलब्धी पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे, तर त्या पुरस्काराबद्दल काही सांगता येईल का?
त्यांचा पुरस्कार म्हणजे काय, त्यांचे वडील करीम खान म्हणून होते बालेखाचे. त्यांना सतारी शेवटपर्यंत मी केलो.
मग बालेखानाला सतार शिकायला चालू झालं. मग बालेखाने म्हणले, मी आता सतार वाजवायचं चालू केलं, कार्यक्रम करणार आहे, माझ्यासाठी एक सतार करून दे.
बर, तयार करून द्या. हां.
ठीक आहे म्हणजे. मग त्यांच्यासाठी सतार मी केलो.
अच्छा.
केल्यानंतर इतकी सतार चांगली वाजायला लागली की माझ्या हातानं झाली नाही अशी सतार झाली.
अच्छा.
आणि अजून बी सतार त्याचे नातू वाजवायला लागले.
अच्छा.
मग बालेखाने मला काय देऊ, काय द्यायचं द्या म्हणलं. त्यावेळेस सतारीची किमती किती? 60 रुपये.
अच्छा, 60 रुपये.
मग त्यांनी मला 100 रुपये दिले. बस खुश आहे म्हणलं, दिलो करून.
हं, हं.
अजून पण चालेल. पण बालेखाने शेवटपर्यंत माझ्याशिवाय सतार कोणाच्याकडनं घेतलेली नाही आणि काम बी करून घेतले.
हं. हं. अच्छा, म्हणजे तुमच्याचकडनं बनवून घेतली.
हां, आणि त्यांचे मुलं माझ्याकडेच आहेत अजून.
अच्छा.
त्यांचे नातू पण माझ्याकडे आहे.
सर, तुम्हाला आजपर्यंत तुमच्या म्हणजे या सतार मेकिंग इतकं केलं तुम्ही आजपर्यंत, त्याच्यामध्ये उस्ताद बडे गुलाम अली खां, उस्ताद हलीफ जफर खां, पंडित मल्लिकार्जुन मनसूर, विदुषी गंगूबाई हंगल, पंडित बसवराज राजगुरू, श्री देवधर मास्टर इत्यादी संगीतकारांचं तुम्हाला अद्भुत म्हणजे तुम्ही त्यांच्यासमोर मला वाटतं बराच काळ पण घालवलेला आहे.
हां. नाही, त्यांना बरंच काम नाही, त्यांना वाद्य करून दिलं कार्यक्रमला हे जे नाव घेतलं कलाकार सगळ्याला करून दिलं.
नेहमी. अच्छा. अच्छा.
कुणाला असं माझ्या वाद्य नाही असं नाही.
हं.
आता तंबोऱ्याची जोडी म्हणून कोणीतरी ऑर्डर दिली, ह्यांनी काय करतात, एक मापाचे 2 भोपळे घ्यायचे, एका मापाची उंची दांडीचे करायचे आणि जोडी म्हणून करून द्यायची.
बर. हं. हं. हं.
तसं होत नाही.
हं.
जोडी करायची झाली, दोन्हीची लाकडं सोलकाम एकसारखं व्हायला पाहिजे तर जोडी वाजते, नाही तर जोडी वाजते.
हं. हं.
हा वेगळा वाजतोय, हा वेगळा वाजतोय.
अच्छा. सर, आज आपलं इतकं दीर्घ आयुष्य आणि सतार मेकिंगचा इतका मोठा अनुभव तुमच्या पाठीशी आहे, तर आजची जी तरुण मंडळी आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की भावी आयुष्यात जर आता जसं सतार मेकिंगमध्येच कोणाला करिअर करायचं असेल किंवा त्याच्यामध्ये पुढे काम करायचं असेल किंवा कोणत्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल तर आपण आजच्या समाजाला, तरुण मंडळींना काय संदेश द्याल, काय सांगाल त्यांना?
तरुण पिढीला काय आहे, मनापासून शिकणार जास्त आहे त्याला शिकवतो आम्ही.
हं. बर.
आणि धंदा म्हणून करायचं म्हणून शिकायला येतात त्यांच्यामध्ये जाडी बिडी लेवल वेवल काय माहीत नाही त्याला.
हं. अच्छा.
त्यांनी नुसतं वाद्य आता माझ्याकडे जर्मनला जे बीन दिलोय त्या माणसाचा फोटो आहे माझा आता घरी माझ्या. मिरजेला येऊन घेऊन गेला.
बरं सर, आमच्या माहितीप्रमाणे उद्या तुमचा वाढदिवस आहे, तर आकाशवाणीच्या सांगली परिवारातर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप अनंत शुभेच्छा. आणि हा तुमचा जो 100 वर्षांचा प्रवास आहे, ही फक्त वेळेची मोजणी नाही, तर अनुभव, कौशल्य आणि संगीताशी असलेल्याही नात्याची कहाणी आहे. सर, आज आपण इथे आलात आणि आपला हा प्रदीर्घ प्रवास आमच्या श्रोत्यांना सांगितलात, शेअर केलात, त्यासाठी आकाशवाणीच्या सांगली परिवारातर्फे मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.